चालू पटापटा दे, म्हणजे पटापटा ते पण बाहेर जातील माहितीये का?
हा द्यायले द्यायले हा द्यायले ग बाई द्यायले धरा घ्या. घरी जाऊन
गजरे आणले.
हे घ्या. प्रसाद घेतला का तिकडे? तिथं प्रसाद घेतला? हे घ्या.
फुलांची वेणी तर एक नंबर आहे नुसती. हा जो मेसेज आहे ना ह्याचा सगळा हा मेसेज गेला पाहिजे सगळ्यांपर्यंत, पोहोचला पाहिजे. व्हिडिओ काढला ना तू, हा मेसेज पूर्ण तो जास्त महत्त्वाचा मेसेज आहे, तो गेला पाहिजे सगळ्यांपर्यंत.
आपल्या गावामध्ये गौरी गणपतीचं हे जे बसवले गौरी गणपती, अशा असा देखावा कुठं दिसतोय का तुम्हाला शीतलताई?
आज देखावापेक्षा यांनी आज एक एक धगधगतं सत्य समोर मांडलेलं आहे आपल्या, की आज मुलींवरती जे अत्याचार होत आहेत त्या त्यात म्हणजे मुलींना पोळी गोल कशी लाटायची याच्यापेक्षा स्वतःचं र संरक्षण कसं करायचं हे जास्त महत्त्वाचं आहे. आज आपण न्यायालयात जाऊन दाट ठोठवण्यापेक्षा मेन मेणबत्त्या पेटवण्यापेक्षा शिवाजी महाराजांनी त्या अन्यायकारकाची जी चौरंग चौरंग शिक्षा दिली होती ना ती जास्त महत्त्वाची आहे.
हो हो
आज तो आरोपी न्यायालयात जाऊन फाशी देण्यापेक्षा आमच्या हवाली केला ना त्याची हीच गत झाल्याशिवाय राहणार नाही.
हो हो
आणि हे नाणींनी खूप अतिशय उत्तमरित्या मांडलेले आहे आणि मला खूप आवडले, खूप छान, खूप खूप अतिशय मनाला भावलंय माझ्या.
म्हणजे हा देखावा तुम्हाला फार आवडला. हो
आणि आज ही सत्य परिस्थिती आहे, हे धगधगतं सत्य आहे आजचं, की मुलींनी आज हेच अनुभवायला पाहिजे. मेकअप करण्यापेक्षा, ब्युटी पार्लर जाण्यापेक्षा तुम्ही स्वतःचं संरक्षण कसं करायचं हे शिका, जास्त ते जास्त महत्वाचं आहे
बरोबर. म्हणजे समाजाला प्रबोधन करण्यासारखा आज देखावा.
समाजाला. आणि आज आता अशी गोष्ट आहे की मुलगी आईच्या गर्भातच सुरक्षित आहे.
आणि
ती दोन वर्ष असो, तीन वर्ष असो किंवा म्हातारी बाई असो, गर्भात असून तेवढी सुरक्षित आहे. आणि मला हेच म्हणायचंय की आज हे सगळीकडे पोहोचलं पाहिजे, जे नाणींनी ना जे मांडले ते पोहोचलं पाहिजे.
आम्हाला हा एक मेसेज आवडला. दादा, आम्हाला दीड हजाराची गरज नाहीये, आम्हाला ना शस्त्र पाळण्याची तुम्ही संमती द्या.
वा
हे खरी गोष्ट आहे.
सर सर्व महिलांना आमच्या हातात नाही का म्हणजे कट्यार असू किंवा काही असू,
वा वा वा. हा,
हो, आली का तू?
आम्हाला शस्त्र पाळण्याची परमिशन दिली पाहिजे सरकारने, की जेणेकरून आम्ही स्वतःची हे का नाही का सुरक्षा करण्यासाठी आम्ही ते वापरू शकू.
सुरक्षा करू. म्हणजे नानीची इथं आल्यानंतर तुम्हाला प्रेरणा मिळते.
खूप सुंदर, खूप सुंदर. आणि दरवर्षी दरवर्षी नानी ना काही ना काहीतरी संदेश देत असतात. खूप छान. इथं आल्याच्या नंतर कळतं. खूप सुंदर मांडले त्यांनी.
हो.
अजून कोणाला काय बोलायचं काय विचारा.
नानी, हा जो तुम्ही देखावा तयार करताय या देखाव्यातून परिसरातल्या महिलांना एक खरंच आदर्श घ्यावा असं एक संस्कृती आणि देखावा निर्माण केला आहे, याबद्दल तुम्ही काय बोलाल?
आता हा देखावा नाही आहे. आता हा जो तुम्ही देखावा देखावा जो म्हणताय तर हा आपण देखावा केलेला नाही आहे.
बरं.
जे आत्ता जे चाललेली आहे, जी आत्ता थोडक्यामध्ये एक रेल्वे जी चाललेली आहे, तर ती रेल्वे अशी सुसाट चाललेली आहे की त्या रेल्वेला कुठलंही स्टेशन दिसाना किंवा कुठलाही माणूस त्या ठिकाणी त्यांना दिसाना. आजकाल लहान मुलगी असो किंवा मध्यमवर्गीय बाई असो किंवा वयोवृद्ध असो, आज समोरच्या माणसाला त्यांची काही देखील आज काही त्यांच्या कुठल्याही बाबतीत त्यांच्याबद्दल म्हणजे अशी भावना झालेली आहे की नाही, ही एक खेळायची वस्तू आहे आणि ती खेळली पाहिजे. पण मी काय म्हणते की जसं तुम्ही मुलींना म्हणता की तुम्ही सहाच्या आत आलं पाहिजे, तुम्ही पाचच्या आतच आलं पाहिजे. अहो मुली तर किती जरी केल्या तर सहा सातपर्यंत घरातच येतात. पण तुम्ही हा विचार का नाही करत की आपला मुलगा रात्री एकला येतो, दोनला येतो, तो कुठं जातो, कोणासंग फिरतोय, हा तो कुठं आहे, त्याचे जे मित्रमंडळी आहे ते कोण आहेत काय, हा विचार आपण करतो का? पण जी आपली घरातली जी म्हणतात ना स्त्री स्वराज्याच्या देव देवाऱ्यातली देवता आहे, तशी मुलगी ही आपल्या घरातली लक्ष्मी आहे. तर आपण आपल्याच लक्ष्मीचा जर आपण अनादर केला तर ह्या मूर्तींचा आपण आदर केलेला काय फायदा होणार?
हो,
म्हणून ह्या उद्देशाने आम्ही तर हा देखावा म्हणून असं केलेलं नाही आहे, पण आम्हाला एक जे आमचं अंतःकरण जळतंय तर ते काय करावं, कोणाकडं बोलावं, कारण सरकारचं देखील तेच चाललेलं. आज त्यांचं राज्य आलं म्हणून त्यांच्यावर खापर फोडतात, उद्या ते सरकार पडेल, दुसरं सरकार येईल की तर त्याच्यावरती खापर फोडणार. पण त्यातल्या त्यात तुम्ही सगळं काही ठीक आहे, पण महिलांची सुरक्षा तुम्ही कुठल्या बाबतीत देतात?
त्याचं त्याचं उदाहरण म्हणून तुम्ही शिवाजी महाराजांचा जो पाटील हा हा
जो हा का तर आज जे कलकत्त्यामध्ये झालं, जे आज बदलापूरमध्ये झालं, झालं एक दिवस दोन दिवस त्याची ॲडव्हर्टाईज केली, त्या ॲडव्हर्टाईज दाखवायला एक आहे तुमची, आणि त्याच्या मागे तुमचे राजकारणाचे व्हिडिओ किती चाललेले हे कोणाला समजत नाहीये. असं जनता नाहीये, जनताला सगळं समजतंय. आणि दुसरी गोष्ट, ही चौरंग का दाखवण्यात आलेला आहे की तोही महाराजांनी वयाच्या पंधराव्या वर्षी केलेला आहे, तो न्यायनिवाडा वयाच्या पंधराव्या वर्षी केलेला आहे. तर आता काय, आज कोर्टात केस चालली, आज महिन्यांनी चालतीये, वर्षांनी चालती किंवा दहा वर्षांनी चालतीये, मग मोकाट तर तो फिरतोय ना, त्याला कुठला धाक नाहीये. पण हाच धाक जर त्यावेळेस महाराजांनी दिला होता आणि तोच जर धाक देणारा आज इथं असेल तर ही कुठलीही घटना कुठेही घडणार नाही.
घडणार नाही. ओके ओके,
तर त्याच्यातून आम्ही हे दाखवायचा प्रयत्न केलेला. हा देखावा नसून एक स्त्रीचा एक अंतःकरण जे स्त्रीचं जळतंय,
बरोबर आहे, बरोबर.
सत्य परिस्थिती आहे आजची.
हा आणि सत्य परिस्थिती जी आहे, आणि मुलींची इज्जत करा ह्यासाठी नाही की ती एक मुलगी आहे म्हणून, परंतु हे साध्य करा की तुमचा सांभाळ एका स्त्रीनेच केलेला आहे, हे त्याच्या मागचा मेन उद्देश आहे.
सत्य बात आहे.
मावशी काय सांगाल तुम्ही,
चला, अजून कोणी आहे का?
काय सांगाल, काय वाटतंय तुम्हाला देखाव पाहून? बोलत नाही. ताई काय म्हणणं आहे तुमचं? देखावा या परिसरामध्ये असा देखावा आहे का?
नाही, खूप छान मेसेज आहे हा समाजासाठी आणि मुलींसाठी.
मग इथं आल्याच्या नंतर काय वाटतंय?
खरंच आहे, आईच्या फक्त अं, पोटातच मुली सुरक्षित आहे, बाहेर नाही.
बाहेर सुरक्षित नाही आहेत.
पहिला आनंद व्हायचा घरी लक्ष्मी झाली, पण आता भीती वाटते की मुलगी झाली आपल्याला, अशी परिस्थिती झाली.
नाहीये.
खरे शाळेत जायची भीती वाटायला लागली पोरींना.
आज शाळेत जायचं म्हणली तर भीती वाटते, दे मंदिरात जायचं म्हणलं तर भीती वाटते, दवाखान्यात जायचं तर भीती वाटते.
पोरींना असं वाटतं घरीच ठेवावं.
नाही तर सरकारने एक करावं, जिथं मुलींच्या शाळा आहेत किंवा जिथं मुली सर्व्हिसला आहे तिथं सगळ्या लेडीजलाच ठेवा, तिथं
जर दवाखान्यात आज सरकारी सरकारी दवाखान्यातच ह्या मुलीचं झालं होतं
आणि माणसं
सगळ्या लेडीजलाच ठेवा.
ना हे.
माणसं गायब करा.
हा हा उद्देश नाही आहे त्याच्यामध्ये. जर आज एक वॉचमॅन तिथं हे कृत्य करू शकतो, एक देवळातला पुजारी ते करू शकतोय, तर त्या महिलांनी तिथं काम काम करणाऱ्या स्त्रियांनी कोणाकडं पाहायचं?
बरोबर आहे.
हा, तर हा त्याचा उद्देश हे नाही आहे की पुरुषांना डिस्चार्ज करा किंवा हे करा, हा त्याचा उद्देश नाही. ह्याच तुमच्या सगळ्यात महत्त्वाच्या चुकीच्या भावना आहेत आणि त्याच्यामुळे हे सगळं घडतं.
शीतलताई, तुम्ही आता आपल्या हे यवतमध्ये हे अ, नानींनी हा तृतीयपंथी समाजाच्या असून हा गौरी गणपतीचा देखावा इथं एकदम उत्कृष्ट आणि महिलांना त्याची एक जाणीव करून देणारा हा अ, सत्य घटनेवर आधारित अ, म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. तर ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
कसं आहे, नानींनी आज परिस्थिती ओळखली आहे, पण परिस्थिती खरंच आज आहे ना प्रत्येक समाजाने ना प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी पण हे जाणून घेतलं पाहिजे की आपला आपला मुलगा तसा नाही घडला पाहिजे. आपण मुलींवरती किती दिवस बंधनं ठेवणार आहे ना, मुलांवरती पण बंधनं घेतली पाहिजे की आपला मुलगा पुढे जाऊन असा नाही बनावा. त्यासाठी आता त्यांनी त्यांच्यावरती कुठले तरी संस्कार केले पाहिजे. आता मी जर का शाळेत जरी गेलं ते गेटच्या बाहेर टार्गेट मुलं असतातच, त्याच्यावरती ते शाळेतले काय म्हणणार की आम्ही शाळेत बाहेर काय होतं आम्हाला माहीत नाही.
बाहेर तरी जाऊ
कुठं गेलं तरी तुम्ही तीच परिस्थिती आहे, लक्ष कुठं कुठं कोण कोण ठेवणार आहे आणि आपण आपल्या मुले मुलांच्या बरोबर कुठं कुठं जाणार आहे ना. आज जर पंधरा मिनिटाच्या अंतरावर जर आपल्या मुलांना शाळेत सोडावं आणि आणावं लागत असेल तर याच्यापेक्षा बेकार परिस्थिती कुठलीच नाहीये की आपल्याला इतकी इन्सिक्युरिटी जाणवते आपल्या मुलांबाबत.
कुठली
आज मुलंच मुलीच नाही, मुलं सुद्धा असुरक्षित आहेत.
आहेच
हा, मुलींसाठी पण ते जाणवते की इतकी लहान मुलगी हरवली ना की दहा मिनिटं त्या आईचं काळीज थांबतं की माझी मुलगी दिसत नाहीये, शोधा पटकेली कुठं गेली ती. अशी परिस्थिती आहे आज.
हो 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 बरोबर.
आणि नानींनी ते ओळखले आणि समाजापुढे ते मांडायचा प्रयत्न केलाय आणि खूप छान, तुम्ही खूप छान मनापासून प्रयत्न केलाय आणि मी खरंच ॲप्रिशिएट करते आणि तुमचे खरंच धन्यवाद मानते की आज येणारा प्रत्येक जण हे पाहत असेल ना त्यांनी आपले डोळे उघडावे आणि खरंच मुलींना कमीत कमी इज्जत द्यावी. आणि ती एक आपण जन्म दिलेली स्त्री आहे आणि आपणच तिच्या पोटात वाढलेलो आहे आणि एक बायको म्हणून मुलगी म्हणून तीच आपल्या आयुष्यात येणार आहे हे त्यांनी विचार केला पाहिजे.
येणार विचार केला पाहिजे,
एक पाच मिनिटाचा राक्षस पण अख्खं आयुष्य संपून जातं
दोघांचाही संपून जाते ना.
आणि नंतर रडून उपयोग नसतो ना, नंतर रडून उपयोग नसतो. आज तो संजय रॉय किती रडला तरी त्यांनी एका बिचाऱ्या माऊमाऊलीची लहान मुलगी एवढीशी सुंदर इतकी शिकवून मोठी केलेली मुलगी तिचा जीव घेतलाय.
कुठेतरी त्यांना पण कळायला असले की बाबा आपण त्या टायमाला चूक केली, पण तो उपयोग नाही ना, वेळ निघून गेलेली आहे, त्या पुरीचा जीव निघून गेलेला आहे. हा
घटना झाल्याच्या नंतर माणसाने तळमळ करत
आणि कोणीही ह्याच्यामध्ये
नाही नाही,
बसण्यापेक्षा
राजकारण राजकारणाचा विषय ह्यामध्ये येत येतही नाही आणि कुणी आणावाही नाही.
पश्चाताप करून उपयोगच नाही. अनार्य नाही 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 हा राजकारणाचा विषय नाही, हा समाजाचा विषय हम्म
हा, पण आज तुम्ही एक एक दाखवता, ते एक हा झालेला हे बलात्कार झालाय, ही एक दिवसाची ॲडव्हर्टाईज, दोन दिवसाची ॲडव्हर्टाईज, पण त्याच्या मागं तुमच्या शंभर ॲडव्हर्टाईज चालतात. तर ते तसं करू नका. जसं आज तुम ती मुलगी त्यांची नाही तर ती आपली आहे. आज मुलगी काय, मुलीच्या उदरातूनच पुरा पृथ्वीचं निर्माण आहे. हा, आज जो माणूस हे कृत्य करतोय तो देखील स्त्रीच्याच गर्भातून आलेला आहे.
निर्माण झालंय.
मग जर त्याला त्याच्या आईचीच जाण नसेल तर तो बाहेरच्या लोकांची काय जाण ठेवतो
आणि नानी तर खूप चुकीचं झालेलं आहे की हा विषय प्रत्येक जण राजकारणाशी जोडतो, प्रत्येक जण राजकारण राजकारणाचा आणि त्याचा काही संबंध नाहीये.
जोडतोय? काही एक संबंध नाहीये.
आज जेव्हा यांची म्हणजे मुलांची जर मेंटॅलिटीच ठीक नसेल तर काहीच करू शकत नाही. आज त्या मुलीने काही तोकडे कपडे घातलेले नव्हते, अक्षरशः सुसंस्कृत खूप छान मुलगी, डॉक्टर झालेली मुलगी, तिच्यावरती हा वेळ आलेली आहे.
नव्हते,
आणि लोक असे म्हणतात की नाही का मुलींनी असं करू नये तसं करू नये,
अशा घटना अशा घटना घडू नयेत, जेणेकरून आपली बहीण आणि इतरांची बहीण तिला समान मान्यता
परत घडू नये.
समान मानेल.
असलं पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे. मी हेच मांडायचा त्यांनी प्रयत्न केला आणि खूप छान प्रयत्न केलेला आहे.
मग तेच की आपल्या आपल्या बहिणीसाठी आपण वाघ बनतो तर दुसऱ्याच्या बहिणीसाठी आपण शैतान का बनावं?
का बनावं, का बनावं उद्देश
हे त्यातून एक उद्देश. हा,
नानी, तुम्ही हा देखावा करताय, ह्या देखावा आणि हे सत्य अ, परिस्थिती पाहण्यासाठी पंचक्रोशीतील लोक तुमच्याकडे येतात. तुम्ही पंचक्रोशीमध्ये फिरत असता आणि या ठिकाणी कुठल्या कुठल्या भागातले लोक येतात आणि काय काय प्रतिक्रिया असतात लोकांच्या?
ह्यात सगळ्यात प्रथमतः आम्ही तृतीयपंथी आहे आणि तृतीयपंथी असल्यामुळे लोकांच्या बघण्याचे दृष्टिकोन देखील वेगळे आहेत, सर्वांचेच काही एकसारखे नाही आहेत. पण एक त्यातल्या त्यात एक आम्ही असं करतो की ह्या गणपती उत्सव म्हणा किंवा कुठल्याही कार्यक्रमाच्या निमित्ताने एक समाज आमच्यापर्यंत यावा, आम्ही समाजाला एक मिळावं, हा त्याच्या मागचा सर्वात उद्देश असतो. नाही तर आम्ही देखावा केला हा लोकांना दाखवायसाठी एक देखावा नाही आहे, तर समाजाने आज आम्हाला आपलं म्हणावं आणि आपण एक एकच आहोत, आम्हीही तेच आहोत, तुम्हीही तेच आहोत.
हो हो
ह्याच्यामध्ये आमचा तुमचा असा भेदभाव नाही आहे. आणि माझ्या इथे इथे गणपतीला म्हणा किंवा कुठलेही कार्यक्रम असतात त्या ठिकाणी दौंड तालुका तर येतोच येतो, पण पूर्ण महाराष्ट्रातल्या अर्ध्याच्या वरती आम्हाला जे लोक ओळखतात ते सर्व आमच्या कार्यक्रमाला आवर्जून येतात. आता कालच आमच्या तृ पूर्ण तृतीयपंथी समाजाची आणि एक मंगलामुखी किन्नर चॅरिटेबल ट्रस्टची दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी दगडूशेठ गणपतीची आरती तिसऱ्या दिवशी आमची असते, तिथंही आम्ही करतो. आज तुम्ही आम्हाला धरताय तर आम्ही तुम्हाला धरणार आहोत.
ओके, बरोबर,
आम्ही काय समाजाच्या वेगळे नाव आहोत, आम्ही बी एक समाजाचा घटक.
समाजाचाच भाग आहे.
पण जे लोकांचा दृष्टिकोन आहे, आज महिलांच्या बाबतीत ते घडतंय, तृतीयपंथीयांच्या बाबतीत ते घडतंय, मुलांच्याही बाबतीत ह्या गोष्टी घडतात आहेत.
बरोबर.
मग आता ह्याच्यामध्ये हा दोष कोणाला द्यायचा?
नाही, याच्यातून समाजाने प्रबोधन घेतलं पाहिजे आणि सम
तर या प्रबोधन घेतलं पाहिजे. आणि माझं तर सर्व महिलांना एकच आहे की आपली सुरक्षा तर इथून पुढे प्रत्येक मुलींनी करावी,
स्वतःच
स्वतःनेच.
स्वतः
स्वतः करायचं.
आणि मला तर असं वाटतं की शाळेत जसं आपल्या पीटीचा क्लास अनिवार्य असतो, तुम्ही एक टीचर आहात, माझं एक म्हणणं आहे की एक जेव्हा एक शिक म्हणजे एक विषय असतो, कंपल्सरी विषय असतो, त्यासाठी पीटी जसं असतो ना तसंच मुलींना स्वसंरक्षणाचे धडे द्या ना तुम्ही.
धडे द्या.
आणि जर काही गरज लागेल तर तुम्ही समाजाची मदत घ्या ना, राजकारण्यांची मदत घ्या.
ओके ओके.
हो,
स्वसंरक्षण हा एक आत्ताचा खूप महत्वाचा भाग आहे आणि तो प्रत्येक शाळेत मुलींना दिलाच पाहिजे
दिलंच पाहिजे,
दिलाच पाहिजे, बरोबर आहे.
आणि आता खूप गरजेचं आहे ते. मुलींना कशाला, महिलांनाही आता गरज येते.
गरजच आहे,
आणि समाजाची पहिली म्हणजे प्राथमिकता ती आहे की संरक्षण असेल, स्वतःचं संरक्षण असेल, ती जास्त म्हणजे
गरज
महत्वाचं.
प्रायोरिटी आहे आता, तरच मुलगी जास्त सिक्युअर असणार आहे समाजात.
महत्वाची.
याला पूर्ण समाजाने एकजूट झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे.
आज तुमची बहीण काय, तुमची मुलगी काय, तुमची आई काय, असा हा भेदभाव जो चाललेला आहे हा बंद झाला पाहिजे. तुम्ही आम्ही एक आहोत, जसं आम्ही आईच्या उदरातून आले तसं तुम्ही आले, हा समाजाने एकच दृष्टिकोन ठेवला पाहिजे. याच्यामध्ये कुठली जात, धर्म, कुठला पंथ हा येता कामा नये. आपण मनुष्य धर्माचे आहोत, मनुष्य धर्मानेच वागतो.
बोला अंबाबाईचा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आणि आमचं हे जे आता दादा मला लाडकी बहीण योजना जी दिली आहे त्यांनी किंवा सरकारने दिली, त्याचा खूप आनंद आहे, त्याच्याबद्दल आम्ही नाराज नाही किंवा काही नाही. परंतु त्याचबरोबर प्रत्येक महिलेची सुरक्षा, प्रत्येक महिलेचा आत्मसन्मान आणि प्रत्येकाची रक्षा करणं हे देखील पूर्ण सरकारचंच कर्तव्य आहे आणि पूर्ण समाजाचं देखील एक ते कर्तव्य आहे.
हो,
जसं ओवाळणी देताय हा, तशी अशी ओवाळणी द्या की या एखाद्या महिलेला जर एखाद्या रात्री काही गरज पडली तर खरंच तिच्यासाठी तुम्ही धावून जावा. एखाद्या गोरगरिबासाठी तुम्ही धावून जाताय. तुम्ही फक्त समाज प्रबोधन करू नका किंवा काही नाही, ह्याच्यामध्ये खरोखर उतरा तुम्ही.
हा, अंबाबाईचा.
जास्त बरं होतं मला म्हणून होतो नाही हो, मला जाड जाड लागतं.
हॅलो, नमस्ते, बोला की.
लावून देते.
हा, पाहूया. कोणचं काय होत आहे,
वहिनी.
आलात का?
तुम्हाला लावायची का गणपती?
नाही नाही, आईला लावायचं का?
कधीपासून होत आहे तसं?
हा, लावून दे, लावून दे.
ते सारखं पडतंय.
आणि माझा पण लावून दे.
ठीक आहे.
हा का, पाहतो मी.
या इकडे, या थोडं.
चला.
मला फोटो पाठवा, फोटो पाठवा त्यांना.
लावणार. काकी बरं आहे का काकी?
हा या
नाही नाही, बाहेर
काय चाललंय?
सूरज भाऊ या
कार्यक्रमाला फोटो पाठवा.
लय दिवसात आल्या काकी आमच्याकडे आज.
या या वहिनी बाई.
हा का? काकांची तब्येत कशी आहे?
हो हो.
हा हो
या बसा.
हाय आहे या आहे दादा.
वहिनी, त्यात साखर बिकर आहे का नाही?
आहे ना. ही काय साखर कशी नाही, ही काय?
हा, द्या की मग.
देव का तुला? होय का?
हा, ते थोडं सांग मम्मी.
डब्यात.
तीर्थ प्रसाद तिकडून घ्या.
आणि ते डबा तिकडे माझ्या. चालू धर.
ठीक आहे. हा, थांब मम्मी, थांब, दोनच मिनिटं थांब.
चालू.
हा हा थांब.
तिथं रिमोट आहे ना, ते काय तिथं रिमोट आहे सगळे.
गौराबाईला.
नाही लागला ना?
लागला.
किती वर आहे? सोळाच आहे.
आणि मामा तेवढे ब- हे लाव काच.
लागला लागला.
लागेल येईल हा.
काच काच लावा.
दमाना दमाना.
आई, किती लावले होते? सगळे काढले तर मग काय चौदा लावले होते.
या समोर या.
बाळा.
या पुढं वहिनी, या पुढं.
पुढे या, इकडे जागा पाहिजे का नाही? इकडे जागा झाली नाही ना आणखी. इकडे येऊ द्या.
इकडे या की जरा. हां.
दरवाजा एवढं एवढंच आहे.
झालं असेल तर.
घ्या बाई.
प्रसाद घ्या.
एकाच ठिकाणी उभं राहून काय फायदा?